धर्मग्रंथानुसार एका महिन्यात 2 एकादशी असतात. अशा प्रकारे एका वर्षात 24 एकादशी येतात. यापैकी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. तर षटतिला एकादशी म्हणजे काय? माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात, कारण या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केलं जातं. या दिवशी तिळाचा वापर 6 प्रकारे केला जातो, म्हणून याला षटतिला एकादशी म्हणतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण षटतिला एकादशीचं पूजा विधी आणि शुभ मुहूर्त, त्यासोबतच षटतिला एकादशीची कथा आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर अशी मान्यता आहे की या व्रतात जो व्यक्ती जितक्या प्रकारे तिळाचा उपयोग आणि दान करतो त्याला तितके हजार वर्ष स्वर्ग मिळतो. षटतिला एकादशी कधी आहे? तर पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 24 जानेवारी शुक्रवारच्या संध्याकाळी 7:25 सुरू होईल, जी 25 जानेवारी शनिवारच्या रात्री 8:32 राहील. एकादशी तिथीचा सूर्योदय 25 जानेवारीला होत असल्याने याच दिवशी हे व्रत केले जाईल. या दिवशी ध्रुव नावाचा शुभ योग दिवसभर राहील. षटतिला एकादशीचा शुभ मुहूर्त अशाप्रमाणे आहे. षटतिला एकादशीचा मुहूर्त सकाळी 8:34 ते 9:56 आहे आणि दुपारी 3:22 ते संध्याकाळी 4:43 शुभ मुहूर्त राहील. तर या शुभ मुहूर्त विधीने अशा प्रकारे हे व्रत करायचे आहे. 25 जानेवारी शनिवारी सकाळी लवकर उठून स्नान इत्यादी करा आणि त्यानंतर व्रतपूजेचा संकल्प करा. दिवसभर व्रताच्या नियमाचे पालन करावे. शुभ मुहूर्तापूर्वी पूजेची संपूर्ण तयारी करावी. मुहूर्त सुरू झाल्यावर भगवान विष्णूंची प्रतिमा किंवा चित्र एका चौरंग किंवा पाटावर स्थापित करावे. भगवान विष्णूंना तिलक लावावा, फुलांची माळ वाहावी, शुद्ध तुपाचा दिवा लावावा, अबीर, रोळी, कुंकू इत्यादी गोष्टी एक एक करून अर्पण करावी. भगवान विष्णूंना उडदाचे, तिळाचे खिचडीचा नैवेद्य दाखवावा. त्यात तुळशीची पाने नक्की घालावी. भगवान विष्णूची पूजा करून या मंत्राने अर्घ द्यावे. तर मंत्र अशा प्रकारे आहे. सुब्रह्मण्य नमस्ते तू महापुरुष पूर्वजः गृहाणांद्रम्यं मया दत्तं लक्ष्म्या सह जगत्पते.
पूजेनंतर आरती करावी, रात्री भजन करावे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 26 जानेवारीला ब्राह्मणांना जेवण घातल्यानंतर स्वतः जेवण करावे आणि व्रताचे पारणे फेडावे. सर्व एकादशी व्रत हे श्रेष्ठ व्रतापैकी एक मानले जात असले तरी प्रत्येक एकादशीचे वेगवेगळे महत्त्व शास्त्रात सांगितले आहे. षटतिला एकादशीच्या व्रताने घरात सुख शांती नांदते. जो व्रत करतो त्याला जीवनातील सर्व सुखे प्राप्त होतात. चला तर आता बघूया षटतिला एकादशीची पौराणिक व्रत कथा. तर कथा अशाप्रमाणे आहे. एकदा नारदाने प्रभू विष्णूंना षटतिला एकादशीची कथा संबंधित प्रश्न विचारला. तेव्हा प्रभूंनी षटतिला एकादशीचे महात्म्य सांगितले. भगवंतांनी नारदांना म्हटले की हे नारद, मी आपल्याला सत्य घटना सांगत आहे, लक्ष देऊन ऐकावी. प्राचीन काळात मृत्यूलोकात एक ब्राह्मणी राहत होता. ती नेहमी व्रत करत असे. एकेकाळी ती एक महिन्यापर्यंत व्रत करत होती, ज्याने तिचं शरीर अत्यंत कमकुवत झाले आणि ती अत्यंत हुशार असूनही तिने देवता किंवा ब्राह्मणासाठी कधीही अन्न किंवा पैसे दान केले नव्हते. यामुळे मी विचार केला की या ब्राह्मणीने व्रत करून आपलं शरीर शुद्ध केले, पण तिला विष्णुलोकात जागा तर मिळेल, परंतु हिने कधी अन्नदान न केल्यामुळे ही तृप्त होणे अवघड आहे. प्रभू म्हणाले की असा विचार करून मी भिकाऱ्याच्या वेशात मृत्यूलोकात त्या ब्राह्मणीजवळ गेलो आणि भिक्षा मागितली. तेव्हा ब्राह्मणीने म्हणाली, महाराज, आपण का आले आहात? मी म्हटले की मला भिक्षा पाहिजे. यावर तिने मातीचा गोळा माझ्या भिक्षापात्रात टाकला. मी स्वर्ग लोकात परतून आलो. काही काळानंतर ती ब्राह्मणी शरीर त्याग करून स्वर्ग आली. तेव्हा ब्राह्मणीला माती दान केल्यामुळे स्वर्गात सुंदर महाल मिळाले, परंतु आपल्या घरात धान्य नसल्याचे बघून ती घाबरली आणि माझ्याकडे येऊन म्हणाली की मी अनेक व्रत पूजा केली तरी माझ्या घरात धान्य नाही, यामागील कारण काय आहे? यावर मी तिला म्हटले की आधी तू आपल्या घरी जा, देवस्त्रिया तेथील येतील तुला बघायला. आधी त्यांच्याकडून षटतिला एकादशीचे पुण्य आणि विधी जाणून घे, मग दार उघड. माझे वचन ऐकून ती तेथून निघून गेली. जेव्हा देवस्त्रिया आल्या आणि दार उघडण्याचा आग्रह करू लागल्या तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, आपण मला बघायला आल्या आहात तर आधी मला षटतिला एकादशीचे महात्म्य सांगा. त्यापैकी एक देवश्रीने तिला षटतिला एकादशीचे महात्म्य सांगितले. तेव्हा तिने दार उघडले.
देवगांनी तिला बघितले की ती गंधर्वी किंवा असुरी नसून मानुषी आहे. त्या ब्राह्मणीने सांगितल्याप्रमाणे षटतिला एकादशी व्रत केले आणि त्या प्रभावाने ती सुंदर आणि रूपवती झाली. तिचं घर धनधान्याने भरले. म्हणून मनुष्याने मूर्खतेचा त्याग करून षटतिला एकादशी व्रत करावे, लोभ सोडावा आणि या निमित्ताने तिळाचे दान करावे. याने दुर्दैव, दरिद्र आणि अनेक प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते. तर षटतिला एकादशीच्या दिवशी विधीनुसार पूजा आणि उपवास केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.